आला. सेंद्रिय शेती काय आहे हे शेतकऱ्यांसाठी समजून सांगण्यासाठी जेव्हा आम्ही प्रत्येक गावामध्ये मीटिंग घ्यायचो, शेतकऱ्यांबरोबर बोलायचो, अनेक समस्या आम्हाला तिथं जाणवत असायच्या. त्या समस्या इतक्या मोठ्या होत्या की त्याचे प्रश्न खूप सगळे शेतकऱ्यांचे प्रश्न ते माझेही प्रश्न होते. जसं रावणाच्या तोंडासारखी समस्या होत्या, एक तोंड जर आपण काढलं तर दुसरं तोंड हजरच आहे, अशा समस्या शेतकऱ्यांसमोर होत्या. आणि त्याच्यातनं आम्ही एक शोध घेत होतो की शाश्वत शेती का असली पाहिजे, म्हणून सेंद्रिय शेतीकडे आम्ही वळालो. सेंद्रिय शेतीतनं अनेक प्रकारचे कल्चर, अनेक लोकांना पूर्ण महाराष्ट्रभर भेटी असतील, लोकांना वेगवेगळ्या ज्यांनी सेंद्रिय शेतीमध्ये कामं केले त्यांना जाऊन आम्ही तिथं भेट दिल्या. याच्यात सगळ्यातनं जेव्हा ह्या मीटिंग वेगवेगळ्या घेत होतो, अनेक सहकारी मित्र त्याच्यातनं भेटत गेले आणि त्या सगळ्यांनी एकत्र येऊन एक उद्देश डोळ्यासमोर ठेवला की ह्या समस्येवरती काय उत्तर काढायचं, या समस्या कशा शेतकऱ्यांच्या सोडव.